विवेक आपली बायको लतासोबत आज खूप दिवसानंतर एका रेस्टॉरंटमध्ये जेवण करण्यासाठी गेला होता. खरं तर जेव्हापासून विवेक शहरात आला होता तेव्हापासून त्याची बायको लता त्याच्या मागे लागली होती की मला कुठेतरी फिरायला जायचं आहे आणि जेवणसुद्धा बाहेर जेवून यायचं आहे. म्हणून विवेक आपली बायको लता आणि आपल्या छोट्या मुलाला घेऊन आज एका रेस्टॉरंटमध्ये जेवण्यासाठी गेला होता. जेव्हा ते दोघं टेबलवरती बसले तेव्हा वेटरने ऑर्डर घेतली आणि विवेक आणि त्याची बायको लता दोघे जण जेवण्याची वाट बघू लागले. तेव्हा त्यांना बाहेरून येणारा आवाज ऐकू आला. कोणाला तरी विचारलं तेव्हा कळालं की हा आवाज यासाठी होत आहे कारण या रेस्टॉरंटची मालकीण आज इथे येणार आहे आणि ती मनाने खूप चांगली महिला आहे, त्यामुळे तिला बघण्यासाठी एवढी गर्दी जमली आहे. जेव्हा विवेकला कळालं तेव्हा विवेकसुद्धा त्या गर्दीचा हिस्सा बनला आणि जेव्हा त्या रेस्टॉरंटची मालकीण एक मोठ्या चमकणाऱ्या गाडीतून उतरली तेव्हा तिला बघून विवेकच्या आणि त्याच्या बायकोच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण ती तर. ही गोष्ट आहे विवेकची आणि त्याच्या आईची. खरं तर गोष्ट काही अशी आहे की आज खूप दिवसानंतर मी शहरातून माझ्या गावी जात होतो. त्याच्या मागचं कारण असं होतं की माझ्या एका लहानपणीच्या मित्राच्या आईच्या मृत्यूची बातमी मला कळाली होती. तसं तर जाणं एवढं महत्त्वाचं नव्हतं, परंतु मी विचार केला की या निमित्ताने जुने मित्र आणि जुन्या नातेवाईकांना भेटणं होईल, ज्यांना या व्यस्त जीवनशैलीमुळे आणि वेळेच्या अभावी माझं भेटणं झालं नाही. थंडीचे दिवस होते आणि रस्तासुद्धा दोन तासाचा होता, त्यामुळे बसमध्ये बसून मी आरामात डुलक्या घेत गावाकडे निघाले होतो. तेव्हा अचानक बस थांबल्यामुळे माझे डोळे उघडले तेव्हा पाहिलं की बस गावापासून थोडे पहिले एका रेल्वे फाटकाजवळ थांबली आहे. ट्रेन येणार होती म्हणून फाटक बंद होतं, त्यामुळे बस ट्रेनची वाट बघत थांबली होती. थंडीचे दिवस होते तर मी विचार केला की जेवढा वेळ बस थांबते तेवढ्यात समोर असलेल्या हॉटेलवर एक कप चहा पिऊन येतो. असा विचार करून मी बसमधून खाली उतरलो आणि हॉटेलवरती गेलो. मी चहा पिण्यासाठी तिथे बसलो. एक गरम चहाची ऑर्डर दिली आणि इकडे तिकडे बघू लागलो. तेवढ्यात हॉटेलच्या मालकाचा जोरजोरात ओरडण्याच्या आवाजाने माझे लक्ष त्याच्याकडे गेलं. अगं ए म्हातारे, लवकर लवकर हात चालव आणि लवकर ती भांडी धू. कधीपासून ते खराब ग्लास पडले आहेत. बस थांबली आहे, खूप सारे लोक चहा पिण्यासाठी येतील. आता पटकन ती भांडी धुवून घे.
तो हॉटेलवाला त्या म्हाताऱ्या आईला ओरडत होता. तिकडून शांत आवाजात उत्तर आलं, हा मालक, लगेच धुवून घेते. आणि एवढं बोलून ती म्हातारी महिला लवकर लवकर काचेचे ग्लास धुवायला लागली. जेव्हा त्या म्हाताऱ्या महिलेकडे मी पाहिलं तेव्हा मला तिचा चेहरा ओळखीचा वाटला होता. जसं काही मी त्या महिलेला खूप चांगल्या प्रकारे ओळखतो. मी तिला कुठेतरी पाहिलं आहे, परंतु कुठे मला काही आठवत नव्हतं. मी माझ्या डोक्यावर जोर टाकला, परंतु मला आठवत नव्हतं की मी त्या महिलेला शेवटी कुठे बघितलं होतं. निर्जीवसारखा कोमजलेला चेहरा आणि फाटलेली साडी घालून ती महिला वारंवार आपलं डोकं त्या साडीने झाकत होती. मी खूप वेळा प्रयत्न केला तरी मला काही आठवत नव्हतं की मी तिला कुठं पाहिलं आहे. शेवटी मी विचार केला, असेल कोणीतरी. तेवढ्यातच एक मुलगा चहाचा ग्लास घेऊन माझ्या बाजूला येऊन उभा राहिला आणि त्याच्या आवाजाने मी विचारातून बाहेर आलो. घ्या दादा, चहा घ्या, तो मुलगा मला चहाचा ग्लास देत म्हणाला. मी पण चहाचा ग्लास घेतला आणि थंडीमध्ये एक एक घोट घेत चहाचा आनंद मी घेत होतो. तेवढ्यातच मला दिसले की ट्रेनसुद्धा निघून गेली आहे आणि माझ्यासोबत बसमधून उतरलेले लोकसुद्धा बसकडे जाऊ लागले आहेत. मी सुद्धा पटकन चहा प्यायला आणि माझ्या बसकडे गेलो आणि बससुद्धा निघाली. थोड्याच वेळात मी माझ्या गावच्या बसस्टँडवर पोहोचलो होतो. तिथून रिक्षा घेऊन मी माझा मित्र नरेंद्रच्या घरी पोहोचलो. त्याचं घर बस स्टँडपासून केवळ दहा मिनिटाच्या अंतरावर होतं. जेव्हा मी नरेंद्रच्या घरी पोहोचलो तेव्हा तिथले दुःखाचं वातावरण होतं. सगळे लोक दुःखी होते. मी सुद्धा नरेंद्रचं सांत्वन केलं आणि त्याच्या आईच्या जाण्यावर माझं दुःख व्यक्त केलं. मला बघून नरेंद्रने मला मिठी मारली. त्याला आशाच नव्हती की मी तिथे येईल. खरं तर जेव्हा माझी बदली शहरामध्ये झाली तेव्हापासून मी गावामध्ये आलोच नव्हतो. नरेंद्र माझ्या लहानपणीचा मित्र होता आणि त्याच्या आईला मी काकी म्हणून हाक मारायचो. त्यासुद्धा माझ्यावरती मुलासारखं प्रेम करायच्या. आज जेव्हा त्यांच्या मृत्यूची बातमी माझ्यापर्यंत पोचली तेव्हा मी स्वतःला अडवू शकलो नाही आणि गावाला आलो. आणि म्हणतात की आपण कोणाच्या सुखात नाही गेलो तरी चालेल, पण दुःखात नक्कीच गेलो पाहिजे.
मग नरेंद्रने सुद्धा मला खूप टोमणे मारले होते की खूप खूप मोठा माणूस झाला आहेस, आता तू आम्हा गरीब लोकांकडे काय येशील, तुझं काय काम आमच्या गरीब लोकांकडे. तेव्हा मी नरेंद्रला खूप समजवलं होतं की नाही, अशी काही गोष्ट नाही, बस नोकरीची जबाबदारी आहे, त्यामुळे मला गावी येता येत नाही. जेव्हा त्यांनी मला मुलाबद्दल विचारलं तेव्हा मी सांगितलं की एक मुलगा अमन इंजिनियर केलंय व परदेशात निघून गेला आहे. त्याचं लग्न त्याच्याच पसंतीच्या मुलीसोबत करून दिलं. जेव्हा मी त्याला एवढं सांगितलं तर तो अजून रागावला की तू मुलाचं लग्न केलं आणि आम्हाला बोलवलं सुद्धा नाहीस. तेव्हा मी विषय फिरवला आणि म्हणालो की घाईघाईत सगळं करावं लागलं होतं आणि मग झालं की कुणाला सांगायला वेळच मिळाला नाही आणि कुणाला बोलवता सुद्धा आलं नाही. तेव्हा नरेंद्रने मला हसत विचारलं की दुसऱ्या मुलाचं सुद्धा लग्न केलं आहे का आणि मुलगी ती काय करते. तेव्हा मी म्हणालो नाही नाही, छोट्या मुलाला अजून नोकरी लागायची बाकी आहे आणि प्रिया तर अजून खूप लहान आहे, आत्ताच शिक्षण घेत आहे. नरेंद्र म्हणाला ठीक आहे. तेवढ्यातच वहिनी म्हणाल्या, चला खूप गप्पा गोष्टी झाल्या आणि तुम्ही पण ना गप्पा मारत राहिला आहात, आराम तर करून दिलं नाहीत, कमीत कमी त्यांना जेवण तरी घेऊ द्या की आपल्या मित्राला उपाशीच पाठवणार आहात. आणि वहिनी आम्हाला जेवण वाढायला. जेवण झाल्यानंतर मला माझं जुनं घर बघायची इच्छा झाली होती, म्हणून मी नरेंद्रला सांगून माझं जुनं घर बघण्यासाठी निघालो, जे आजूबाजूच्या गल्लीमध्ये होतं. खरं तर माझी नोकरी लागल्यानंतर आम्ही जमीन आणि घर विकून शहरात निघून गेलो होतो. जेव्हा मी घराच्या बाहेर पोचलो तेव्हा मी तेव्हा मी घराला एक टक बघू लागलो. त्या घराला बघून असं वाटत होतं की माझ्या लहानपणीच्या सर्व आठवणी ताज्या झाल्या आहेत आणि बस मी एकटक त्या आठवणीमध्ये हरवलो होतो. शेवटी त्या घरात माझे पूर्ण लहानपण गेले होते. तेवढ्यातच त्या घराचे मालक अनंतराव तिथे आले आणि त्यांनी आणि जसं त्यांनी मला बघितलं तेव्हा लगेच त्यांनी मला ओळखलं आणि मला पूर्ण आदराने घरामध्ये येण्याचे निमंत्रण दिले. शेवटी आपलं ते घर ज्यामध्ये आपलं लहानपण गेलं आहे त्या घरात जायला कोणाला नाही आवडणार. त्यांनी घराला असं ठेवलं होतं की जसं सांभाळायला दिलं आहे. हे बघण्याच्या लालचेने मी आतमध्ये गेलो. आतमध्ये गेल्यानंतर खूप वेळ गप्पा गोष्टी झाल्या. त्यानंतर त्यांनी मला चहा पाजला. चहा प्यायल्यानंतर मी जसा मागे फिरलो तसेच मला श्यामदादाचे घर दिसले.
खूप मोठे तीन चार मजली घर. त्या घराला चांगल्या प्रकारे रंगरंगोटी केली होती. त्यामुळे बाहेरून घर जणू काही चमकत होते. श्याम त्यांना मी मोठा दादा या आदराने आवाज द्यायचो. आता माझ्या मनात उत्सुकता लागली होती की त्यांच्याविषयी जाणून घेण्याची. ही शेवटी ते असे कसे आहेत. त्यांची बायको उषा वहिनी खूप चांगल्या मनाची प्रेमळ महिला होती. कोणाला तरी विचारलं की आता उषा वहिनी इथेच राहतात का? तेव्हा समजले की त्या आता इथे राहत नाही. श्यामदादा आजारी झाल्यानंतर वहिनीने हे घर त्यांच्या औषधासाठी पैशासाठी विकले आहेत आणि स्वतः भाड्याच्या घरात राहत आहेत. पण काही वेळ उपचार केल्यानंतर सुद्धा श्यामदादा हे जग सोडून गेला. पण त्यांच्या खर्चामुळे उषा वहिनीची सर्व जमापुंजी संपून गेली. नातेवाईक तर त्यांचे कोणीच नव्हते आणि मुलं असूनही नसल्यासारखी होती. जेव्हा भाड्याचे पैसे त्यांच्याकडे देण्यासाठी नव्हते तेव्हा घर मालकांनी त्यांना टोमणे देऊन बाहेर हाकलून दिले. आता त्या कोणत्या तरी हॉटेलमध्ये भांडी धुण्याचे काम करत आहेत. ते हॉटेलवाला मालक भांडी धुण्याच्या बदल्यात त्यांना दोन वेळचे जेवण आणि थोडाफार पगार देतो. त्यातच त्या उदरनिर्वाह होतो असे मी ऐकले. तेव्हा माझ्या डोक्यावर जणू काही आभाळच कोसळले. माझ्या कानावर माझा विश्वास बसत नव्हता. मला वाटत होते की असे कसे होऊ शकते? उषा वहिनी एवढ्या वाईट अवस्थेत कसे असू शकते? शेवटी बिचारी कुठे आहे? कोणत्या परिस्थितीमध्ये असेल? अचानकपणे मला त्या हॉटेलमधील वयोवृद्ध महिलेचा चेहरा मला आठवला. नाही नाही, ती उषा वहिनी नाही असू शकत. हजारो प्रश्न एकाच वेळेला माझ्या डोक्यामध्ये घुमू लागले. परंतु त्या महिलेचा चेहरासुद्धा ओळखीचा वाटत होता. पण नंतर असे वाटले की ती उषा वहिनी नसेल. उषा वहिनी तर किती सुंदर होती. ती महिला खूप वयोवृद्ध होती आणि विचित्र दिसत होती. माझ्या मनामध्ये खूप उलथापालथ होत होती. आता मला काही समजत नव्हते. पण त्या महिलेचा चेहरा तर मी कुठेतरी पाहिल्यासारखा ओळखीचा वाटत होता. उषा वहिनीचा चेहरा एवढा बदलला आहे की मी तिला ओळखू शकत नाही. आता माझ्या मनात अजून जिज्ञासा वाढली. माझ्या मनातील जिज्ञासा पूर्ण करण्यासाठी मी त्या व्यक्तीला विचारले, काय तुम्हाला माहीत आहे की उषा वहिनी कोणत्या हॉटेलमध्ये काम करत आहे? तेव्हा तो मला म्हणाला, मी पूर्ण खात्रीपूर्वक तर नाही सांगू शकत, परंतु असे लोक म्हणतात आणि मी ऐकलं आहे त्यावरून त्या गावाच्या बाहेर हॉटेल आहे, तिथे काम करत असाव्यात. एवढं ऐकून तर माझ्या हृदयातून जसू काही प्राणच निघून गेला.
मला माझ्या कानावर विश्वास बसत नव्हता. मी सत्य काय आहे, उषा वहिनीच्या या परिस्थितीच्या मागे काय कारण आहे हे जाणून घेण्यासाठी मला तिथे जायचे होते. मला लवकरात लवकर तिथे पोचायचे होते. मी पटकन सर्वांना नमस्कार करून तिथून निघून गेलो. मला तिथल्या सर्वांनीच विचारलं की काय झालं आहे, तुम्ही एवढ्या घाई गडबडीत का निघत आहात? तर मी त्या सर्वांना घरी कोणते तरी इमर्जन्सी काम आले आहेत असं सांगून मी पटकन तिथून निघून रिक्षा पकडून त्या हॉटेलकडे निघालो. मी मनातल्या मनात स्वतःला दोष देत होतो की शेवटी मी उषा वहिनीला कसे ओळखले नाही. मी तिथे पटकन पोचून इकडे तिकडे पाहू लागलो, परंतु मला उषा वहिनी कुठे दिसली नाही. मग मी त्या छोट्या मुलाला माझ्याजवळ बोलवले, ज्याने मला दुपारी चहा दिला होता. मी त्याला विचारले की वयोवृद्ध महिला कुठे आहे जी दुपारी इथे ग्लास भरत होती. तेव्हा त्या मुलाने मला इशारा करून सांगितले व हॉटेलच्या पाठीमागे घेऊन गेला. तिथे गेल्यानंतर मी पाहिले की वहिनी खूप साऱ्या भांड्यांसमोर बसून भांडी साफ करत होती. तिची मान खालच्या बाजूला झुकलेली होती, कारण ती तिच्या कामामध्ये व्यस्त होती. त्यामुळे तिने मला पाहिले नाही. या वेळेला मात्र मी तिचा चेहरा लक्षपूर्वक पाहिला तेव्हा मला ती ओळखायला आली. अरे, ही तर माझी उषा वहिनी आहे, माझ्या श्यामदादाची बायको. जेव्हा मी तिला वहिनी असे म्हणत आवाज दिला तेव्हा तिने तिची मान वर केली, पण तिने मला ओळखले नाही. ती मला म्हणाली, कोण आहे तुम्ही? तसेही माझे वयसुद्धा झाले होते, केस सफेद झाले होते, कदाचितमुळे तिने मला ओळखले नाही. आता मी तिला सांगितले की वहिनी, मी आहे तुमचा दीर लवकेश, तुमचा जुना शेजारी. माझे नाव ऐकताच तिने पटकन मला ओळखले आणि म्हणाली, लवकेश, तू इथे कधी आलास? खूप वर्षांनी पाहिलं ना? आता तर तुझे केससुद्धा पिकलेले आहेत आणि शरीरसुद्धा बदललेले आहेत, त्यामुळे मी तुला ओळखलेच नाही. तू कधी आलास आणि मी इथे आहे हे तुला कोणी सांगितलं? तिने आपले पाण्याने भिजलेले हात तिच्या फाटलेल्या साडीला पुसले आणि इकडे तिकडे पाहून माझ्या बसण्याची व्यवस्था करू लागली. आजूबाजूला एक तुटलेली खुर्ची पाहून तिने उचलून माझ्यापाशी आणली आणि म्हणाली, बसा. मग मी तिने दिलेल्या खुर्चीवर बसण्याची विनंती केली आणि स्वतः मात्र एका मोठ्या दगडावर बसली. खूप वर्षांनी इकडे आला आहेस, आता इकडे कसे येणे झाले? तुझा श्यामदादासुद्धा मला एकटीला सोडून निघून गेला आणि मुलं तर माझी कदरच करत नाही. एवढे बोलता बोलता तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. वहिनी, आज एका मित्राच्या आईच्या मृत्यूची बातमी मला मिळाली, तेव्हा इकडे येणे झाले. तेव्हा दादाविषयीसुद्धा समजले.
ती तर रडतच होती. कसे तरी करून मी तिला सांत्वन देऊ लागलो आणि शांत केले. तेव्हा ती म्हणाली, जेव्हापासून तुम्ही इथून गेला तेव्हापासून तुम्ही जणू काही नातेच तोडले आहेत. आज एवढ्या वर्षांनी गावाची कशी काय आठवण झाली? वहिनी, क्षमा असावी. मी हात जोडून म्हणालो. जबाबदाऱ्या आणि कामामध्ये व्यस्त, त्यामुळे मी इकडे येणे झालं नाही. याचा अर्थ तुझे इकडे येण्याचे मन झाले नाही. ज्याला गावी येण्याची आवड असते तो कसाही वेळ काढून येतो. पण तुम्ही लोक जेव्हापासून गाव सोडून गेलात त्यानंतर पुन्हा गावाकडे परत मागे वळून पाहिले सुद्धा नाहीत. ज्या घरचा तुम्ही पत्ता दिला होता त्या पत्त्यावर मी चिठ्ठीसुद्धा पाठवली होती, परंतु कोणीही उत्तर दिले नाही. उलट चिठ्ठी परत आली. अच्छा वहिनी, तिथून मी ज्या भाड्याच्या घरात राहायला गेलो होतो ते घर सहा महिन्यात सोडावे लागले आणि मी माझ्या स्वतःच्या नवीन घरात राहायला गेलो. परंतु माझ्या नवीन घरचा पत्ता तुम्हाला नाही देऊ शकलो. त्यासाठी मी तुमची हात जोडून माफी मागतो. आता राहू दे या सर्व गोष्टी, जे झाले ते झाले. मला हे सांग की माझा मुलगा अमन कसा आहे? अरे देवा, मी पण किती वेडी आहे. तो माझ्यासारख्या म्हातारीला कसे ओळखणार? किती वर्ष झाली त्याला भेटायले नाही. त्याने मला पाहिलेही नाही. माहीत नाही त्याला मी आठवते की नाही. तो तर मला विसरलाच असेल. नाही नाही वहिनी, अमनला तुम्ही खूप चांगल्या प्रकारे आठवतात. तुम्हाला कसं विसरेल? तुम्ही एकट्याच अशा आहात की तुमच्याकडून त्याला सख्या आईचे प्रेम मिळाले. नाही तर माझ्या बायकोने अमनचा नेहमी तिरस्कारच केला आहे. जर तुम्ही नसता तर अमन कसा राहिला असता? मग तुम्ही कशा म्हणत आहात की तो तुम्हाला विसरेल? तुमची तर तो आठवण काढतो. वहिनी, या सर्व गोष्टी सोडा. अगोदर हे सांगा की तुमची ही अशी अवस्था कशी झाली? दादा कसे काय झाले होते? त्यांचा मृत्यू कसा झाला? नक्की काय झाले होते त्याला? काही विचारू नकोस लवकेश. जेव्हापासून तू निघून गेलास तेव्हापासून जणू आम्ही आमचा आधारच निघून गेला. आजारी तर तुझा दादा होताच, तुझ्यासमोर पडू लागला होता. पण तू गेल्यानंतर त्यांना किडनीचा आजार झाला. मग हळूहळू त्यांना आराम मिळत नव्हता. ते सतत आजारी राहू लागले. मग एक दिवस त्यांचा आजार खूपच वाढला. सुरुवातीला तर मी कसे करून माझे दागिने विकून त्यांचा उपचार केला, तरीसुद्धा त्यांना आराम मिळत नव्हता. त्यानंतर त्या आजाराने पूर्णपणे घेरले गेले होते. त्यांच्या आजारावर उपचार करण्यासाठी मी स्वतःचे घर विकले. अशा परिस्थितीमध्ये माझे तारुण्य माझे दुश्मन बनले. मला कोणीही काम करण्यास ठेवत नव्हते. सर्व महिलांना असं वाटत होते की एक सुंदर स्त्रीला आपल्या घरामध्ये कामासाठी कसे ठेवायचे.
तेव्हा मी थोडे दूर येऊन हॉटेलमध्ये भांडी धुण्याची नोकरी करू लागले. खूप खूप चांगला माणूस निघाला. त्याने मला दोन वेळचे जेवण आणि राहण्यासाठी खोली दिली. आता देवाकडे एकच प्रार्थना करत आहे की शांतपणे कायमचे डोळे मिटावे की झाले. नाही नाही वहिनी, असं बोलू नका. तेवढ्यात हॉटेलचा मालक वहिनींना शोधत तिथे आला आणि म्हणाला, अच्छा, महाराणी इथे बसली आहे. काम धाम काही नाही का? मला हे सांग, मी तुला इथे काम करण्यासाठी ठेवले आहे की गप्पा मारण्यासाठी? बिचाऱ्या वहिनीने त्याला काहीच उत्तर दिले नाही. ती स्वतःच्या जागेवर जाऊन बसली आणि पुन्हा निमूटपणे भांडे धुण्याचे काम करू लागली. पण तो हॉटेल मालक वहिनीबरोबर मोठ्या आवाजात जे काही बोलत होता ते मला अजिबात आवडले नाही. मी त्याला म्हणालो की ही कोणती पद्धत आहे? तुम्ही कोणत्या पद्धतीने समोरील महिलेबरोबर बोलत आहात? तुम्हाला लाज वाटत नाही का? एखाद्या महिलेबरोबर कसे भाषेत बोलताना एखाद्या महिलेबरोबर अशा भाषेत बोलताना. त्यावर तो म्हणाला, तू कोण लागतो हिचा? तू एवढा सभ्य आहेस तर मग तेव्हा कुठे गेला होता जेव्हा ही भीक मागत मागत माझ्याकडे आली होती? त्यानंतर तो पुन्हा उषा वहिनीला उलटसुलट बोलू लागला. ते मला अजिबात सहन झाले नाही. मी त्याची कॉलर पकडत म्हणालो, तरीसुद्धा तो शांत झाला नाही. मग मी त्याच्या एक कानपटात मारली. तेव्हा त्या मालकाचा राग खूप वाढला. तेव्हा उषा वहिनीच्या डोळ्यातून अश्रू आले. ती बिचारी काही न बोलता स्वतःची मान खाली घालून तिचे काम करू लागली. परंतु त्या मालकाने तिचा हात पकडला आणि धक्के मारत तिथून बाहेर काढून हॉटेलच्या बाहेर काढले. आता मी वहिनीला घरी घेऊन आलो होतो. माझा मुलगा अमन लहानपणापासूनच तिच्यावर खूप प्रेम करत होता. सुरुवातीला तर उषा वहिनीने माझ्यासोबत यायला नकार दिला होता, कारण ती कोणावरही ओझे बनून राहणार नव्हती. जर माझ्या पोटच्या पोराने मला घराबाहेर काढले आहे तर मग मी तुमच्यासारख्या लोकांवर ओझे म्हणून कसे राहू? पण त्यानंतर मी खूप वेळा समजवल्यानंतर वहिनी माझ्यासोबत यायला तयार झाली. परंतु तिने एक अट ठेवली होती की तिचे असे म्हणणे होते, ती स्वतः मेहनत मजुरी करून पोट भरेल. त्यावेळेला मी सुद्धा तिच्या होला हो मिळाला आणि मग तिथून आम्ही आमच्या शहराकडे निघालो. शहरात आल्यानंतर वहिनीबरोबर तर राहू लागली, पण ती सोबत स्वतःसाठी कुठेतरी काम मिळत आहे का त्याचीसुद्धा चौकशी करू लागली.
पण तिला कुठेही काम मिळत नव्हते. एक दिवस आम्ही सर्वजण बसून गप्पा मारत होतो तेव्हा अमनने एक आयडिया सांगितली, कारण वहिनी खूप चांगले जेवण बनवत होती. त्यानंतर आम्ही शहरामध्ये एक छोटीशी जेवणाची गाडी लावली. वहिनीसुद्धा या गोष्टीने खूप खुश झाली होती आणि काम करण्यास तयार झाली. सुरुवातीला आम्ही लोकांना खूप कमी किमतीमध्ये चांगले जेवण उपलब्ध करून दिले. हळूहळू वहिनीच्या हातचे जेवण खाल्ल्यानंतर आमच्या इकडच्या जेवणाची ग्राहकांची पसंती दिवसेंदिवस वाढू लागली. आता मात्र उषा वहिनीची अवस्था सुधारू लागली आणि ती खुश राहू राहिली. वहिनीला खुश पाहून मलासुद्धा बरे वाटत होते की कमीत कमी कोणत्या ना कोणत्या प्रकारे मी त्यांची मदत करण्यात यशस्वी झालो आहे. त्यानंतर आम्ही हळूहळू त्या जागी एक छोटेसे हॉटेल उघडले. जो ग्राहक जेवण्यासाठी येत होता तो जेवणाची प्रशंसा केल्याशिवाय परत जात नव्हता. आता आमचे काम एवढे वाढले होते की आम्हाला अजून काही कामगार काम करण्यासाठी ठेवावे लागले. आता आमच्या हॉटेलमधून लोक घरीसुद्धा जेवण मागू लागले होते आणि आम्ही त्या लोकांची मागणी पूर्ण करत होतो. हळूहळू आम्ही एका गाडीवरून एक छोट्या हॉटेलवर आणि आता एका हॉटेलहून मोठ्या रेस्टॉरंटपर्यंत कसे पोचलो आमचे आम्हाला समजले नाही. उषा वहिनी आता एका मोठ्या रेस्टॉरंटची मालकीण झाली आहे. या अगोदर तिची परिस्थिती अशी होती की ती एका छोट्या हॉटेलमध्ये भांडी घासून कसं तरी स्वतःचे पोट भरत होती नि आज माहीत नाही कितीतरी लोकांना नोकरी देत आहे आणि बेघरांना आधार देत आहे. रस्त्यावर कोणीही मजूर मिळाला तर ती नेहमी त्याची मदत करत होती. आज वहिनीने स्वतःचे एवढे मोठे रेस्टॉरंट्स उघडले आहेत, स्वतःची गाडी आहे, कोणत्याही गोष्टीची कमी तिच्याकडे नाही आहे. आता वहिनी फक्त बसून ऑर्डर करते. आणि आणि आज आम्ही अजून एक नवीन रेस्टॉरंट उघडले होते आणि तिथे वहिनी आली होती. आणि आज विवेक आणि लता वहिनीच्या एवढ्या मोठ्या उंचीवर पाहून तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्का बसला, कारण त्यांना आशाच नव्हती. कारण ज्या आईला त्यांनी धक्के मारून घराबाहेर काढून एक एक जेवणाच्या घासासाठी दारोदारी भीक मागण्याचा लायक बनवली, पण आज तिची आई अचानकपणे त्यांच्यासमोर अशा प्रकारे येऊन उभी राहिली यांचा त्यांना कधी स्वप्नातसुद्धा विचार केला नव्हता. पण त्यांना विचार करण्याची संधी मिळाली नाही, कारण गर्दीच एवढी होती. त्यामुळे तो दुरून उषा वहिनीला पाहूच शकले. एवढी संपत्ती, एवढा नवलौकिक पाहून विवेक आणि लताच्या मनामध्ये लालसा निर्माण झाली. त्याने कसे तरी करून वहिनीच्या बंगल्याचा पत्ता शोधला आणि आपल्या आईच्या बंगल्यावर पोचला. दरवाजा बाहेर गेल्यानंतर आई आई म्हणून ओरडू लागला. आई बघ, तुझी सून आणि तुझा मुलगा आपल्याबरोबर घेऊन जाण्यासाठी आले आहेत.
तेव्हा उषा वहिनी म्हणाली, कोण आहात तुम्ही दोघे? मी तुम्हा दोघांनाही ओळखत नाही. आणि सेक्युरिटी गार्डला आवाज देऊ लागली, सेक्युरिटी, सेक्युरिटी, हे दोघे आतमध्ये कसे आले आहेत? तुम्ही लोक तुमचे काम नीट का नाही करू शकत? आत्ताच्या आत्ता या दोघांना गेट बाहेर काढा. हा यापुढे जर हे दोघे गेट बाहेर आले तर त्यांना कधीच आतमध्ये सोडू नका. सेक्युरिटी गार्ड उषाताईची माफी मागत विवेक आणि त्याची बायको दोघांनाही गेटच्या बाहेर काढतो. विवेक आपल्या आईची माफी मागत होता, परंतु वहिनीने त्याला माफ केले नाही. त्याला त्याच्या कर्माची शिक्षा आज उषा वहिनीने दिली होती. आजसुद्धा उषा वहिनी माझ्या पूर्ण कुटुंबासोबत राहते आणि आम्ही सर्व खुश आहोत. आणि उषा वहिनी तिच्यासारख्या बेवारस महिलांची मदत करत आहेत. तिच्या सर्व संपत्तीचा वारसदार म्हणून तिने माझ्या मुलाचे नाव दिले आहे, परंतु त्यातील काही संपत्ती तिने अगोदरच बेवारस मुलासाठी राखीव केली होती. पण तिने माझ्या मुलाचा स्वभाव ओळखून त्याला नीट समजावले की आपण जर गरजवंताला मदत केली, त्यांच्या अडीअडचणीच्या काळामध्ये आपण त्यांच्याला आधार बनलो तर आपल्याला खूप मोठे पुण्य मिळते आणि हे पुण्य आपल्याला आपल्यासोबत घेऊन जायचे आहेत. बाकी आपण कितीही करोडोची संपत्ती कमवली तरी ती आपल्याला इथेच सोडून जायची आहे. म्हणून माझ्यानंतर पुढे तुला हे कार्य असेच चालू ठेवायचे आहेत. आता आम्ही सर्वजण उषा वहिनीचे धैर्य, त्यांची आतील तळमळ आणि परोपकार कृती घेऊन समाजातील गरजवंतांना त्यांच्या आवश्यकतेनुसार मदत करतो. अशा लोकांचे आम्हाला खूप आशीर्वाद मिळत आहेत. त्यामुळे आमच्या सर्वांच्याच हातून एक चांगले काम घडत असल्याचे समाधान आम्हाला मिळत आहे. आम्हाला आयुष्यामध्ये आपण सर्व काही कमवतो, सर्व गोष्टी आपल्याला मिळतात, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत समाधानाचे जगणे खूप महत्त्वाचे आहे. हे विचार आम्ही उषा वहिनीकडून शिकलो आहेत, इतरांना शिकवत आलो आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.